जशी जगद्गुरु तुकोबारांची स्थिती झाली तशी आपली स्थिती झाली पाहिजे. म्हणून दादांना ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा. माझ्या कुर्मदास महाराजांना इथून पाय नव्हते, इथून हात नव्हते, पण त्यांनी पंढरपूरची वारी केली. बघा, भानुदास महाराज कुर्मदासांना म्हणतात, कुर्मा चल ना पंढरपूरला, फक्त एकच मुक्काम राहिला आहे. कुर्मदास महाराज म्हणतात, महाराज मला नाही यायचं पंढरपूरला, माझा हा शेवटचा दिवस आहे, फक्त तुम्ही माझ्यावर एकच उपकार करा का पंढरपूरला गेल्यानंतर त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला माझा नमस्कार सांगा. एवढा करा उपकार, एवढा करा उपकार,
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
सांगा देवा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ऐका, चालू राहतो. कुर्मदास महाराजांना इथून पाय नव्हते, इथून हात नव्हते, पण त्यांनी पंढरपूरची वारी केली. घरामध्ये झोपलेले होते, भगवान परमात्म्याचं चिंतन चालू होतं. गावामध्ये भानुदास महाराजांची दिंडी आली. त्या दिंडीचे शब्द, त्या भजनाचे शब्द कुर्मदास महाराजांच्या कानावर पडले. कुर्मदास महाराज आपल्या आईला म्हणतात, आई गावामध्ये दिंडी आली, आता कीर्तन सुरू होईल, मला कीर्तनाला जायचंय. आईनं सांगितलं, बाळा त्या देवाने तुला हात दिले नाही, पाय दिले नाही, कशाला त्याचं कीर्तन ऐक. कुर्मदास महाराजांनी सांगितलं, आई मला हात नाही, मला पाय नाही, मला कुणीच जवळ करू शकत नाही, पण तो विश्वाचा चालक मालक भगवान परमात्मा मला जवळ केल्याशिवाय राहणार नाही, मला कीर्तनाला जायचंय. त्यांच्या आईच्या लक्षात आला त्यांचा अट्टहास. कुर्मदास महाराजांच्या आईने कुर्मदास महाराजांना उचललं आणि कीर्तनामध्ये नेऊन बसवलं. कीर्तन झाल्यानंतर भानुदास महाराज म्हणतात, कुर्मा तुला हात नाही, तुला पाय नाही, तू कीर्तनाला आला कसा? कुर्मदास महाराज म्हणतात, माझ्या आईने मला या ठिकाणी पोहोचतं केलं. बरं तू आता घरी जाणार कसा? महाराज मला घरी नाही जायचं. मग मला पंढरपूरला यायचंय. अरे कुर्मा तुला हात नाही, तुला पाय नाही, तू पंढरपूरला येणार कसा? महाराज देह जावं अथवा राहो पांडुरंगी दृढ भाऊ, माझा प्राण गेला तरी चालेल, पण मला पंढरपूरला यायचंय. सर्व वारकऱ्यांचे जेवण झाले, सर्व वारकरी झोपी गेले आणि कुर्मदास महाराज पहाटे तीन वाजता उठले, स्नान केलं.
आणि पंढरपूरची वाट धरली. ऐका, हात नाही पाय नाही असे पोटावर पडले आणि खरकत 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 पंढरपूरची वाट धरली. आणि पुढे जाऊन लोकांना सांगू लागले, अहो आमच्या गुरूंची दिंडी येत आहे, त्याच्या भजना भोजनाची व्यवस्था करा. लोकांनी भोजनाची व्यवस्था केली तर पाठीमागून भानुदास महाराजांची दिंडी चालली. भानुदास महाराज म्हणतात, का हो आम्ही येणार आहोत हे तुम्हाला ठाऊक कसं? लोकांनी सांगितलं, तुमचे शिष्य पुढे गेले ना कुर्मदास महाराज, त्यांनी सांगितलं आमच्या गुरूंची दिंडी येत आहे, त्यांच्या भोजनाची व्यवस्था करा. भानुदास महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलं, काय माझा कुर्म आहे, अरे हात नाही पाय नाही पण वारकऱ्यांविषयी किती अंतःकरणामध्ये तळमळ आहे. दिंडी लवळगावमध्ये मुक्कामी गेली तर कुर्मदास महाराज असे पोटावर झोपलेले होते. लोकांनी सांगितलं भानुदास महाराजांना, महाराज एकदा त्या कुर्मदास महाराजांची भेट घ्या. भानुदास महाराज गेले. कुर्मदास महाराजांना असं पाठीवर केलं तर अख्ख्या पोटाचे कातडे गेलेले होते. त्यावेळेस भानुदास महाराज म्हणतात, कुर्मा तुला पंढरपूरला यायचं ना? नाही महाराज, माझा हा शेवटचा मुक्काम आहे, माझा शेवटचा दिवस आहे. तेव्हा कुर्मदास महाराज म्हणतात, महाराज माझे फक्त एकच उपकार करा, पंढरपूरला गेल्यानंतर त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला माझा नमस्कार सांगा. सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. मला सांगा, कुर्मदास महाराजांना इथून पाय नव्हते, इथून हात नव्हते, पण त्यांनी पंढरपूरची वारी केली. आणि त्या भगवान परमात्म्याने आपल्याला अनमोल किमतीचा नरदेह दिलाय, तो कशा करता दिलाय याची किंमत आपल्याला कळाली पाहिजे. म्हणून तुकोबाराय बोलता, ह्या जीवानं काय केलं पाहिजे, त्या भगवान पांडुरंग परमात्म्याच्या रंगामध्ये रंगलं पाहिजे. ते महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे राम, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे,
वा
रंगे रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे,
वा वा.
रंगी रंगे रे श्री रंगे राम, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगे रे श्री रंगे, काय फुलला पतंगे, काय फुलला पतंगे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
काय फुलला श्री पतंगे, काय फुलला रे पतंगे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, हा शरीर जायाचे ठेवणे.